अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमदायी जाऊ दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि उद्या आहे तिसरा गुरुवार आणि उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. आणि हे गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा खूप योगायोग चांगला आहे आणि 2023 मधील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. आणि ह्या गुरुपुष्यामृत योग दिवशी तुम्हाला काही सेवा, काही उपाय करायचे आहेत, काही वस्तू खरेदी करायचे आहेत. गुरुपुष्य सुरू जे होणार आहे त्याची वेळ आहे आज रात्री, म्हणजे गुरुवार रात्री 12ला सुरू होतो, 1 वाजून 23 मिनिट सॉरी 30 मिनिटांनी. आणि परवा दिवशी शुक्रवारी सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग संपणार आहे. तर ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणून ओळखलं जातं किंवा त्या गुरुवारला गुरुपुष्यामृत योग म्हणून संबोधलं जातं. तर गुरुपुष्यामृत योगला आपण काही वस्तू खरेदी करत असतो, दागिने, सोनं, मौल्यवान वस्तू, गाडी, प्लॉट, घर. कारण गुरुपुष्यामृत योगला ज्या वस्तू आपण खरेदी करतो त्याचा आपल्याला शेवटपर्यंत त्या आपल्या जवळ राहतात, म्हणून आपण गुरुपुष्यामृत योगला आपण काही मौल्यवान वस्तू, गोष्टी खरेदी करत असतो. पण प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू, दागिने किंवा गाडी ह्या गोष्टी घेणं शक्य नाही आहे. त्यांच्यासाठी मी एक उपाय सांगणार आहे आणि हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्यासुद्धा आयुष्यात जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं तुम्ही सुद्धा मौल्यवान वस्तू खरेदी करू शकाल. बघा, माता लक्ष्मीचा वार आहे गुरुवार. माता लक्ष्मीला हळद आणि पिवळा रंग खूप प्रिय आहे. तसंच विष्णूंना सुद्धा हळद म्हणा, पिवळा रंग खूप प्रिय आहे. दत्त महाराज गुरुवारचा वार, स्वामींचा सुद्धा गुरुवार, त्यामुळं त्यांना सुद्धा पिवळा रंग, पिवळं वस्त्र, पिवळ्या वस्तू खूप प्रिय आहेत. त्यामुळं तुम्ही उद्या आवर्जून हळद खरेदी करा. हळद ही माता लक्ष्मीला, विष्णूंना खूप प्रिय आहे आणि ही हळद तुम्ही खरेदी करा. पाव किलो तर तुम्ही हळद खरेदी करा, 1 किलो 2 किलो नाही, छोटे पाव किलो जरी तुम्ही हळद आणली तरी चालते. आणि ती हळद तुम्ही देवघरामध्ये आणायची आणि ती हळद जी आहे ती पुडी तुम्ही ओपन करायची आणि त्या पुडीची तुम्ही हळदी कुंकू घालून पूजा करायची, अगरबत्ती ओवाळायची, विष्णूंना, माता लक्ष्मीला, दत्त महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची की माझ्याकडून ही जी वस्तू आहे ती तुम्हाला फ्री असणारी वस्तू मी खरेदी केल्या आणि जसं जसं माझ्या घरामध्ये <clears throat> म्हणजे मी तुमची पूजा करेन तसं तसं तुम्ही माझ्या घरामध्ये प्रगती करा, माझ्या घरात मौल्यवान वस्तू खरेदी करण्याची, दागिने खरेदी करण्याची ताकद द्या. त्यानंतर चण्याची डाळ बघा, आपण प्रत्येक पूजेला गाडी घेतली, पूजा करत असताना भिजाणे म्हणून त्या पानावरती, विड्याच्या पानावरती ठेवत असतो. होम हवन करत असताना चण्याच्या डाळीचा आपण वापर करत असतो. तसं उद्या चण्याची डाळसुद्धा तुम्ही पाव किलो का असना खरेदी करा आणि ती डाळसुद्धा तुम्ही देवघरामध्ये पहिल्यांदा पूजा करायची, हळदी कुंकू घालायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि हळद जी खरेदी केलेली आहे, ज्याची पूजा केलेली आहे ती दिवसभर उद्या ठेवायची आणि परवा दिवशी काढायची. चण्याची डाळसुद्धा दिवसभर देवघरात ठेवायची आणि परवा दिवशी तुम्ही देवघरातून काढायची. ते चण्याची डाळ तुम्ही किचनमध्ये स्वयंपाकात वापरू शकता. हळद जी आहे तीच पूजा केलेली तुम्ही घरामध्ये <clears throat> स्वयंपाकामध्ये वापरू शकता, पण मांसाहारला बिलकुल वापरायची नाही. त्यामुळे मी तर सांगते, जी हळद तुम्ही पूजा केली आहे ती देवासाठी वापरा, रोजच्या पूजेसाठी वापरा. त्यातली चिमूटभर हळद एखाद्या डबीमध्ये घालून ठेवून देवघरात त्याची दररोज पूजा करा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मी प्राप्त होईल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होईल, तुमचं दारिद्र्य, पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य निघून जाईल. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला शक्य असेल तर सोन्याचं किंवा चांदीचं नाणं खरेदी करा, ते सुद्धा तुम्ही उद्यापासून देवघरामध्ये पूजा करू शकता. त्यानंतर पिवळं वस्त्र, पिवळ्या वस्तूसुद्धा तुम्ही उद्या खरेदी करू शकता. ग्रंथ, फोटो देवाचे, देवाच्या मूर्ती ह्यासुद्धा तुम्ही उद्या गुरुपुष्यामृत योगला खरेदी करू शकता. ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच वेळी खरेदी करायला शक्य असेल तर करा, नसेल तर हळद नक्की आवर्जून खरेदी करा, चण्याची डाळ आवर्जून खरेदी करा आणि देवघरात याची पूजा करा. ह्या गोष्टी जर तुम्ही खरेदी केल्या तर तुमचं पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य निघून जाईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरामध्ये आयुष्यभर भरभराट होईल, तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जाईल, तुमच्या घरात लक्ष्मीची वाढ होईल. मी असं नाही म्हणणार की तुम्ही हे खरेदी केला की कष्ट करायचं थांबवा, हे तुम्ही खरेदी केला की तुमच्या घरामध्ये भरपूर करोडोनं पैसा येईल. पण मी तुम्हाला सांगते, हे जर तुम्ही खरेदी केला तर कर्म चांगले ठेवा, कष्ट करा आणि तुमच्या घरामध्ये आज 100 रुपये असतील तर उद्या 400 रुपये, 1000 रुपये, 500 रुपये, हळूहळू तुमच्या लक्ष्मीमध्ये वाढ होईल आणि तुमच्या घरामधले दारिद्र्य निघून जाईल. फक्त हे करत असताना कर्म चांगलं ठेवा, कष्ट मेहनत करा. हे उपाय जे सेवा ज्या आहेत ह्या कष्ट कर्माला जोड म्हणून करायच्या आहेत. आणि त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाला नाही कोणाला हा व्हिडिओ, हे उपाय, ह्या सेवा उपयोगी पडतील. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, कारण कुणाला नाही कुणाला त्याचा फायदा होईल. कुणाच्या तर आयुष्यात अडचणी असतील त्या दूर होतील हे उपाय बघून. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करणार. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत. त्यामुळं नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंतना, स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करणार. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण ह्या ज्या मी सांगितलं आहे ते ज्योतिषशास्त्रानुसार उपाय आहेत. हे उपाय मी मनाचे किंवा अंधश्रद्धा म्हणून सांगितलेलं नाही. हे व्हिडिओ ज्योतिषशास्त्रानुसार अगदी मनापासून सांगते. हळद उद्या नक्की आवर्जून खरेदी करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.